नुसती बोंबाबोंब नकोच, जो असेल कामाचा तोच नगरसेवक म्हणायचा. सुरुवातच झालेली आहे पावसाच्या पाण्याच्या आणि रस्त्यातील खड्ड्यांची. ह्यो आहे प्रभाग क्रमांक पाच आणि भैया गंधे यांचा प्रभाग म्हणजे वार्ड. इथे चार नगरसेवक आहे. एक एक माहिती आपण घेऊयात, पण आता नगरमध्ये नेमकं काय घडतंय ते पाहूयात. तर मी ज्या एरियामध्ये उभी आहे तो आहे प्रोफेसर चौक. चौक जर बघितला तर चौकाचं पूर्ण सुशोभीकरण झालेलं आहे. चौकातील रस्ते जे आहेत ते एकदम साफसूफ आहेत. पण मला असं वाटतंय की प्रोफेसर चौकामध्ये कचरा कुंडी नावाचा विषय आहे की नाही. आता इकडे तुम्ही माझ्या मागे जर इकडे बघितलं तर हा इथे सगळा जो आहे तो असा कचरा टाकून आणले टाकलेला आहे. आमच्या समोर काही लोक येत होती, इथे कचरा टाकून जात होती. मग प्रश्न असा पडतो की इथे कचरा कुंडी नाहीये का, आणि जर असेल नसेल तरी ही कचरा टाकायची जागा आहे का, असा प्रश्न तयार झालेला आहे. आणि प्रोफेसर चौकातील अगदी समोरचा भाग म्हणजे हा कचऱ्याचा. आता निवडणुका लागल्यात, नगरसेवक येतील जातील, पण हा कचऱ्याचा प्रश्न पुढच्या पाच वर्षात तरी सुटेल का, हा प्रश्न या प्रभागातील नगरसेवकांसाठी. हा आहे प्रभाग क्रमांक पाच. माझ्या या हाताला, डाव्या हाताला जर बघितलं तर आशा कराळे यांचा वार्ड सुरू होतो. माझ्या समोरच्या बाजूने भैया गंधे यांचा वार्ड आहे. या ठिकाणी सोनाबाई शिंदे, मनोज दुल्लम असे एकूण चार नगरसेवक आहेत. आणि सध्याचा विषय असा आहे की चौकाचं सुशोभीकरण झालंय, बऱ्याच ठिकाणी डांबरीकरण झालंय, सिमेंटचे रस्ते झालेले आहेत. पण जसं मी दाखवलं भैया गंधे यांच्या वार्डामध्ये तिथे रस्ता नव्हता. इथे जर तुम्ही बघितलं तर कचऱ्याचे ढिगारेचे ढिगारे पडलेत आणि हे एक दोन दिवसात नाही, गेल्या पाच वर्षांपासून पडलेत. इकडे आशा कराळे यांचा वार्ड सुरू होतो, तिथली काय परिस्थिती ती समजून घेऊयात. पण प्रभाग क्रमांक पाच मधील या चार नगरसेवकांवरती काही प्रमाणावरती प्रश्नचिन्ह नक्कीच तयार होतं. हे नाव लिहिलंय, येथे कचरा टाकण्यासाठी सक्त मनाई आहे. लोकांनी त्याचा विरुद्ध अर्थ घेतला आणि इथेच कचरा टाकायला सुरुवात केली. मी अजूनही प्रभाग क्रमांक पाच मध्येच आहे. रस्त्यातून एंट्री केली की या साईडलाही तुम्ही बघू शकता आणि या साईडलाही तुम्ही पाहू शकता की सगळीकडे कचराच कचरा आहे. या साईडला बघा. आणि विशेष म्हणजे इथे लिहिलंय की येथे कचरा टाकण्यास सक्त मनाई आहे, पण नगरकर विरुद्ध करतात आणि जे नगरसेवक आहेत त्यांनाही याचं काही घेणं देणं आहे की नाही, हा प्रश्न प्रभाग क्रमांक पाच मधील चारही नगरसेवकांसाठी. नगरसेवक कोण आहेत?
अं, कराळे.
कराळे. आणखी आशाताई कराळे,
आशा आशाताई कराळे. अं, गंधे.
भैया गंधे, ते सोनाबाई शिंदे वगैरे ते पण आहेत.
हो. हो.
ठीक आहे.
आणि ते ते तर काय लक्ष देत नाही इकडे, फक्त आशाताई कराळे तिकडे येत असतात.
त्याच लक्ष देतात.
हो.
बरं, मला एक सांगा, आता इथे हा कचरा टाकला जातो, तिथं लिहिलंय समजा कचरा टाक, पण मग कुणी इथं फि- अं, आतापर्यंत आलं नाही, कचरा उचला म्हटलं नाही किंवा त्या सोसायटीतील लोकांना कोणी काही सांगत नाही?
नाही नाही, कोणीच नाही काय म्हणलं. नाही नाही, कोणी काही बोलत नाही इथं, काही नाही.
अच्छा, आणि ह्या गटारी ज्या आहेत ह्या अशाच ओपन राहतात?
हे असे ओपन राहतात. त्याला नगरसेवकला सांगितलं, म्हणलं झाकण टाका.
मग
ते कधी काय हा हा करतात, सोडून देतात.
आणि तुमचं इथे शेजारी दुकान आहे, तुम्हाला सगळ्यात जास्त त्रास.
त्रास होतो, वास येतो लई, काय करणार.
बर. मागे मोठमोठ्या सोसायटी, खाली ओपन गटार, इथे असाच कचरा. आशाताई कराळे येतात, लक्ष देतात, बाकी तीन नगरसेवकांचा इथे काही तपास नाहीये असं त्यांचं एकंदरीत ओव्हर म्हणणं आहे. पाहूयात आणखी पुढे कोणकोणत्या प्रभागात काय काय पाहायला भेटतंय. हा आहे प्रभाग क्रमांक सहा. प्रभाग क्रमांक सहाचे नगरसेवक हे सारिका भुतकर, बाबा वाकळे, वंदना ताठे आणि रवींद्र बारसकर. आम्ही अ, गाडीवर धावता आढावा घेऊन या ठिकाणचे रस्ते पाहिले. जवळपास सगळ्या रस्त्यांचं डांबरीकरण झालेलं आहे. त्यासाठी या नगरसेवकांच्या कामाला चांगले मार्क्स दिले पाहिजे. पण पुन्हा प्रश्न तोच तयार होतो की इथे श्रीराम उद्यान केलं आहे, इथे एवढे चांगले रस्ते केलेत, मग कचरा कुंडीसाठी जागा नाही का? म्हणजे माझ्या पुन्हा तुम्ही जर अ, उजव्या हाताला जर बघितलं तर माझ्या इकडे बघा, पुन्हा कचऱ्याची जागा हीच. म्हणजे सगळीकडे रस्ते केलेत, उद्यान केलंय, श्रीराम उद्यान केलंय, सगळं व्यवस्थित चकाचक आहे, पण कचरा कुंडीला प्रभाग क्रमांक सहा मध्ये जागा नाहीये. रस्त्यालाच कचरा फेकला जातो. सार्वजनिकरित्या हा रस्ता रस्त्यावरती कचरा कुंडी यांनी केलेली आहे किंवा कचरा टाकण्याचा डेपो म्हटलं तरी केलेला आहे. आता प्रभाग क्रमांक सहा मध्ये या चार नगरसेवकांची जबाबदारी बनते की या कचऱ्याचं काय करायचं. आम्ही उभे आहोत सध्या प्रभाग क्रमांक सहा मध्ये. खरं तर सगळीकडे छोट्या मोठ्या ठिकाणी जे आहे ते रस्ते झालेले दिसत आहेत, विशेषतः सिमेंटचे रस्ते झालेत. प्रश्न असा आहे की या ठिकाणच्या ज्या दोन चाळी आहेत तिथे पाच फुटही रस्ते नाही आहेत, पण जेव्हा थोडंसं रस्त्यांच्या आपण आतमध्ये आलो, इथेच नगरसेवक रवींद्र बारसकर राहतात आणि तिथून थोडंसं आपण आतमध्ये आलो की तुम्हाला इकडचा हा रस्ता दिसेल. हे सगळे रस्ते सिमेंटचे डांबरीचे झालेत, पण या रस्त्याला मुहूर्त का सापडला नाही हा प्रश्न आहे. मी जिथे उभी आहे तो रस्ता जर तुम्ही बघितला तर तुमच्या लक्षात येईल, पाऊस झाल्यानंतर इथून ना गाड्या जाऊ शकतायत ना काही, आणि लांब लांबपर्यंत या ठिकाणी रस्ता झालेला नाहीये. प्रभाग क्रमांक सहा मध्ये मी आहे. आता शेवटच्या चार महिन्यामध्ये कदाचित या ठिकाणच्या रस्त्याला योग येऊ शकतो. मी पुन्हा या ठिकाणी जे चार नगरसेवक आहेत त्यांची नावं सांगते: सारिका भुतकर, बाबा वाकळे, वंदना ताठे आणि रवींद्र बारसकर. तर या ठिकाणी काय रस्ते झालेले नाहीयेत आणि तिथे पाणी साचेल म्हणून तुमचाच रस्ता झाला नाही. बरं,
पण यायचं नाही केला.
आणि तिथून पुढचा पण रस्ता झालेला नाहीये का? तो प्रभाग वेगळा लागतो?
तो वेगळा आहे.
वेगळा आहे. आता तेवढ्या एका घरामुळे तुमच्या रस्त्याचं काम खुटलंय. बरं, मग काही नगरसेवकांनी काही सांगितलं नाही का काय कसं करणार?
नाही, बनवू म्हटलं होतं ते.
मग
अजून तर नाही बनवला.
बरं, तुमच्या इथं सगळ्या बंदिस्त गटारे
केलं मग नाही का, घरीच केलं हे.
हे घरी केलंय.
हो.
आणि सांडपाण्याचं कसं आहे, सगळं बंदिस्त गटार आहे तिथून?
हो.
ओके. आणि कचरा वगैरे कुठे टाकता?
कचरा गाडी येते ना, कचरा गाडी.
येते इथे गाडी. नाही, आम्हाला बऱ्याच ठिकाणी रस्त्याच्या कडेलाच कचरा टाकलेला दिसला म्हणून विचारलं.
नाही, इथे येते.
बरं, ठीक आहे. आता हा आहे प्रभाग क्रमांक सात, श्रीमंत गणेश मंदिर गणेश चौकासमोरील हा रस्ता जर तुम्ही बघितला तर कुमार वाकळे, अशोक बडे आणखी दोन नगरसेवक या ठिकाणी आहेत. रस्त्यांची कामं झालीत की नाही हे पाहण्यासाठी वरचा रस्ता सगळा सिमेंटचा झालेला आहे, नो डाऊट, ते काम उल्लेखनीयच आहे. पण हे बघा, हे सदानंद मेडिकल जे आहे तिथून तुम्ही थोडंसं पुढे गेले की तुमच्या लक्षात येईल की इथेही रस्ता झालेला नाही आहे. हा पूर्ण रस्ता तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी रस्ता झालेला नाही आहे, हा पूर्ण रस्ता तसाच आहे. तर या रस्त्याला आणखी मुहूर्त का मिळाला नाही? प्रभाग क्रमांक सात मधील चारही नगरसेवकांसाठी हा प्रश्न आहे. आता आपण अशोक बडे यांच्या वार्डातून फिरतोय. हे बघा, इथे बोर्ड आहे, माजी नगरसेवक अशोक बडे यांचं वार्ड विकास निधीतून महादेव मंदिर. महादेव मंदिर केलंय, हा रस्ता कधी करणार हा प्रश्न आहे. हे बघा, पहिला पाऊस इथे झाला, पहिल्या पावसानंतरचं हे चित्र पहा. प्रभाग क्रमांक सात, इथला रोड झाला, हा रोड बाकी जसाचा तसा. यांच्या वार्डातही कचरा कुंडी, कचरा गाडी कुठेच नाहीये. हे इथून बघा, सगळे रस्ताही नाही, कचऱ्याची कुठली व्यवस्थाही नाही आणि रोडच्या कडेला सगळा कचरा असा आहे. इकडे डांबरीकरण झालेलं आहे, म्हणजे सिमेंटचा रोड झाला आहे, पण ह्या दोन्ही दुतर्फा रोड बघा, दोन्हीकडेही कचराच कचरा आहे. इथलच्या स्थानिक लोकांसोबत ज्यावेळेस आम्ही चर्चा केली त्यावेळी चर्चा अंती एवढंच कळालं की मॅडम आम्ही ऑन कॅमेरा बोलणार नाही, ऑफ कॅमेरा सांगतो की तुम्ही या ठिकाणी नगरसेवकांचं फिरणं किती आहे, येणं किती आहे आणि जाणं किती आहे ते तुम्हीच बघा. कारण हे बघा, इथूनही रस्ता नाही आहे, पूर्ण रस्त्यांची अवस्था अशी आहे. आता विचार करा, फक्त एक पाऊस झालाय, दुसऱ्या पावसानंतर या ठिकाणची परिस्थिती काय असेल.
हे कचरा, येस, हे बघा रस्त्याची तुम्ही स्थिती जर बघितली तर तुमच्या लक्षात येईल की रस्ता नावाचा प्रकारच नाहीये आणि कित्येक काळापासून हे रस्ते झालेले नाही. माझे स्वतःचं येणं जाणं आहे, हे इथून पण बघा. जर रस्तेच लोकांना भेटले नाही, मी तर अजून कचरा, पाणी, लाईट ह्या विषयांकडे गेले नाहीये, बंदिस्त गटारांकडे गेलेले नाहीये, पण फक्त तुम्हाला रस्त्यांची आहे ही स्थिती दाखवते. प्रभाग क्रमांक सात मध्येच आपण अजूनही फिरतोय. प्रभाग क्रमांक सातची परिस्थिती दाखवते. आता हा अशोक बडे यांचा वार्ड होता. आता लोक सांगतात की तुम्ही दोन वार्डातील फरक बघा, इकडे अशोक बडे आणि पुढे लगेच कुमार वाकळे यांचा वार्ड आता सुरू होतोय. म्हणजे भारत पाकिस्तान जशी बाउंड्री आहे तशी प्रभाग क्रमांक सात मध्ये बाउंड्री असं वाटायला लागलंय. हे इथे आमच्या समोरच जे आहे तो बोर्ड आहे की संग्राम जगताप यांच्या विशेष प्रयत्नातून प्रभाग क्रमांक सात मध्ये कुमारसिंह वाकळे यांनी काही समथिंग रस्ता जो आहे तो पुढे केला. ही ती बाउंड्री लाईन, इथून पुढे जो आहे तो कुमार वाकळेंचा वार्ड सुरू होतो आणि इथून मागे अशोक बडे यांचा वार्ड सुरू होतो. आता कुमार वाकळे यांचा वार्ड फिरूयात. बऱ्याचशा ठिकाणी रस्ते झालेले दिसतायत. इकडचाही रस्ता झाला आहे. हे बघा, हा रस्ता झाला नाहीये, पूर्ण चिखल पाणी रस्ता बघा तुम्हीच. कुमार वाकळे यांच्या वार्डमध्ये आपण फिरतोय. या लोकेशनला रेणुका नगर म्हणतात. हे बघा, आता आपण याच रेणुका नगरमध्ये कुमार वाकळे म्हणजे कुमार वाकळे म्हणण्यापेक्षा प्रभाग क्रमांक सात मध्येच आपण पूर्ण फिरतोय. हे बघा, माझ्या डाव्या हाताला पूर्ण कचरा, ही या ठिकाणच्या कचऱ्याची लोकेशन. तर हा मतदारसंघ म्हणजे हा प्रभाग क्रमांक आहे एक. सागर बुरुडे, मीना चव्हाण, दीपाली बारसकर आणि संपत बारसकर येथील नगरसेवक आहेत. रस्ते पहा, एंट्रीलाच मला तरी रस्ते चांगले वाटत आहेत. म्हणजे सगळ्या रस्त्याचं रुंदीकरण झालेलं आहे, डांबरीकरण झालेलं आहे, चारही बाजूने जे आहे माझ्या मते यस. इकडेही तुम्ही बघितलं तर रस्त्यांचं काम झालेलं आहे, पूर्ण डांबरीकरण. हाही जो सरळ रोड आहे या रस्त्याचं तरी आत्ताच्या स्थितीला तरी डांबरीकरण दिसतंय. रस्त्याचं पुरेपूर डांबरीकरण झालंय. प्रभाग क्रमांक एक मध्ये आपण येतं. प्रभाग क्रमांक एकचं सगळे हे व्हिज्युअल बघतोय आपण.
हे कचरा, इकडे कचराच कचरा आहे सगळीकडे, जवळपास रस्ते झाले. तर आता जायचं कसं? ते ह्या रोडला लागायचं आपल्याला. चल, यात पुढून असेल. थांब. आपण आता जो हा पूर्ण राऊंड मारला तो प्रभाग क्रमांक एक मध्ये मारला. इथले नगरसेवक आहे सागर बोरुडे, मीना चव्हाण, दीपाली बारसकर आणि संपत बारसकर. आतापर्यंत जेवढे प्रभाग फिरलो आपण त्यामध्ये हा प्रभाग क्रमांक एक सगळ्यात स्ट्रॉंग वाटला. म्हणजे जवळपास नव्याण्णव टक्के रस्ते हे सिमेंटचे झालेले दिसले. आता आपण हे राजवीर कॉर्नर या ठिकाणी उभे आहेत. इथून आपण पूर्ण कॉटेज कॉर्नरच्या अलीकडून पासून टर्न मारून आपण आतमध्ये आलो. तर हा एक प्रभाग असा जाणवला की खरोखर इथले जे नगरसेवक आहेत त्यांचं काम उल्लेखनीय आहे. हा वार्ड माझ्या मते काही ग्रामस्थांनी सांगितलं की संपत बारसकर यांचा वार्ड मोडतो, पण प्रभाग क्रमांक एकच्या चारही नगरसेवकांचं खरंच काम एक्सलंट आहे. कारण जवळपास नव्याण्णव टक्के रस्ते जे आहेत ते आम्हाला सिमेंटचे दिसले. काही ठिकाणी कचरा पडलेला आहे, पण तो एक दोन टक्क्याची जी त्रुटी आहे ती त्रुटी आपण म्हणू शकतो. त्या कचऱ्याकडे त्यांनी लक्ष दिलं तर ठीकच, पण बाकी प्रभाग क्रमांक एक मधील खरंच नगरसेवकांचं काम एक्सलंट आहे. काही वेळापूर्वी आपण प्रभाग क्रमांक एकच्या नगरसेवकांचं कौतुक केलं. आता आम्ही बारसकर नगर या ठिकाणी आहे. माझ्या मागचा जो सिमेंटचा पूर्ण रस्ता दिसतोय तो आमदार निधीतून झालेला आहे. पण ज्या काही कॉलनी आहेत, आता जसं मी इथे उभी आहे, इथून तुम्ही आतमध्ये बघितला तर इथूनही रस्ता झालेला नाहीये. पूर्ण रस्ता बघा, अजून तिथे खडीही आणून टाकलेली नाहीये. त्यामुळे पुढच्या चार महिन्यात कितीचं काम होणार हा मी प्रश्न ठेवते. पण प्रभाग क्रमांक एक मधूनच आपण जी मागची लोकेशन बघितली की इथे प्रभाग चेंज झाला की काय, तर तोही प्रभाग क्रमांक एकच होता. त्याही ठिकाणी रस्ते जे आहेत ते पाहायला भेटलेले नाही. प्रभाग क्रमांक एकच्या नगरसेवकांचं तिकडल्या भागात मी कौतुक केलं, इकडे मात्र प्रश्न आहेत. आपण नेमकं प्रभाग क्रमांक माझ्या मते एक मध्येच आहोत. इथे शेजारी हे लक्ष्मी किराणा स्टोअर आहे आणि म्हणजे प्रभाग क्रमांक चुकूही शकतो, पण मला प्रश्न महत्त्वाचा वाटला प्रभाग क्रमांकापेक्षा. पण जे नगरसेवक हा व्हिडिओ बघतायत त्यांना त्यांचा प्रभाग क्रमांक माहिती असेल. हा लक्ष्मी किराणा डेअरी जे आहे त्याच्या अगदी शेजारचा हा रस्ता तुम्ही बघा, कित्येक काळापासून हा रस्ता झालेला नाहीये. पावसाळ्यामध्ये इथे पाणीच पाणीच असतं. इथल्या लोकांना आम्ही विचारलं नगरसेवक कोण आहे, तर लोकांना नगरसेवकही माहीत नाही. आता निवडणुकीच्या वेळेस कसे कोण समोर येतील याची कल्पना मला नाही, पण तुम्ही जर हा इथून तिथून रस्ता बघितला आणि येण्या जाण्याचा हा रस्ता आहे, पण कित्येक वर्षांपासून हा रस्ता झालेला नाहीये. नगरसेवक इथले कोण आहेत हे आम्हालाही माहीत नाही आणि लोकांनाही माहिती नाही. प्रभाग क्रमांक एक मधील ही रस्त्यांची अवस्था पहा. इथून पूर्ण सिमेंटचा रोड झालाय आणि इथे जे आहे ते आता आपल्याला वाणीनगरची कमान लागेल जिथून आपण बाहेर निघणार, पण इथला रोड सगळा सिमेंटचा झालाय आणि पुढे रस्ताच नाही. इकडेही सिमेंटचे रोड आहेत. कामं झालीच नाही असं नाही, झालीत, पण आणखी खूप कामं जी आहेत ते पेंडिंगला. हे बघा इथे रस्ता झालेला नाहीये, हे बघा इथेही रस्ता झालेला नाहीये. आणि आता आपण सरळ वाणीनगरची जी पुढची कमान आहे त्या कमानीतून बाहेर पडणार. चल, तर वाणीनगरच्या कमानीतून आपण बाहेर पडलोय. हा प्रभाग क्रमांक एकच होता, खूप मोठा आहे. डॉन बॉस्को कॉलेज शाळा जी आहे तिकडे पूर्ण सिमेंटचे रोड आहेत, पण इकडे रस्ते झालेले नाही आहेत. बऱ्याचशा ठिकाणी इथे दीपाली वारसकरांचा हा वार्ड येतो, पण बऱ्याच ठिकाणी रस्ते झालेले नाही आहे. प्रभाग क्रमांक एकच्या नगरसेवकांनाही लक्ष देण्याची गरज खूप आहे. बघूयात आता आपण प्रभाग क्रमांक दोन आणि प्रभाग क्रमांक चार कडे निघूयात. प्रभाग क्रमांक दोन मध्ये आपली एंट्री झाली आहे. सगळीकडे डांबरीकरण दिसतंय, म्हणजे हे दोन रस्ते सिमेंटचेच आहेत. हाही रस्ता इथला तर पॅचच दिसतोय मोठा, पण पुढचा रस्ता व्यवस्थित. आपण फार पण काय बारीक निरीक बघतोय असा त्याचा अर्थ होत नाही, पण बऱ्यापैकी सिमेंटचे रस्ते सगळीकडेच झालेले आहेत. लोकांच्या खास अशा काही, आम्ही ऑफ कॅमेरा लोकांशी बोललो तर खास अशा काही समस्या नाही आहेत, फक्त लोड शेडिंगचा प्रश्न इथे जास्त आहे. आणि या ठिकाणचे जे चार नगरसेवक आहेत त्यांची नावं मी तुम्हाला सांगते.
ज्योती गाडे, शोभा बोरकर, योगीराज गाडे आणि स्वप्नील शिंदे असे चार मूळचे इथे नगरसेवक होते. त्यातील स्वप्नील शिंदे यांचा विषय थोडा बाजूला ठेवूयात. ज्योती गाडे, शोभा बोरकर, योगीराज गाडे आणि हा वार्ड येतो शोभा बोरकर यांच्या अंडर. तर जवळपास सगळीच रस्ते झालेली दिसत आहेत. हा हे हा रस्ता पेंडिंग आहे. इथून एवढा जो पॅच आहे तर हा रस्ता जो आहे तो पेंडिंग आहे. बाकी हे बघा, पूर्ण रस्त्याचं सिमेंटीकरण झालेलं आहे. पूर्ण रस्ते सिमेंटचे आहेत. नाही, खरंच सुंदर काम आहे प्रभाग क्रमांक चार मध्ये. लोड शेडिंगचा प्रश्न दिसतोय. कचराही कुठे कोपऱ्याला फेकलेला दिसत नाहीये. हे बघा, छोटे मोठे सगळे रस्ते जे आहेत ते सगळे रस्ते सिमेंटचे आहेत. शोभा बोरकर यांचा हा वार्ड आहे, पण खरंच खूप भारी काम आहे. एकट्यांचंच क्रेडिट नाही, पण प्रभाग क्रमांक चार मध्ये हा वार्ड त्यांच्याकडे पडतो असं आम्हाला स्थानिक नागरिकांनी सांगितलं. आता आपण उभे आहोत कोहिनूर मंगल कार्यालयाच्या एक्झॅक्टली समोर. दोन्ही बाजूने बघा, कचरा तर कचरा, मोकाट जनावरे, रस्त्यावरती खडी टाकली आहे. म्हणजे निवडणुका लागायच्या एक दोन महिन्या अगोदर हा रस्ता करतील. प्रभाग क्रमांक चार मध्ये हा रस्ता मोडतो. आता कोहिनूर मंगल कार्यालयासमोरचा हा भाग नेमकं कोणाच्या वार्डात जातो हा प्रश्न वेगळा, पण प्रभाग क्रमांक चार मधील चारही नगरसेवकांसाठी हा प्रश्न आहे की या रस्त्याचं काय होणार, कधी होणार. ज्योती गाडे, शोभा बोरकर, योगीराज गाडे, कोहिनूर मंगल कार्यालयासमोर आम्ही उभे आहेत. पहिले रस्त्याचं समजू शकतो, खडी टाकली म्हणजे तुम्ही निवडणुकीच्या चार दिवस अगोदर का होईना रस्ता पूर्ण करताल, पण दोन्ही बाजूने कचरा. इकडे जर तुम्ही बघितलं तर सगळीकडे मोकाट जनावर आहेत आणि हा पूर्ण मेन रस्ता जो आहे जो पुढे जाऊन गुलमोहर रोडला अटॅच होतो, हा रस्ता कधी होणार आहे? हे सगळं चित्र आहे प्रभाग क्रमांक चार मधील आणि चारही नगरसेवकांसाठी हा प्रश्न. केलं का?
आपण एकविरा चौकाच्या डाव्या हाताला वळालो की प्रभाग क्रमांक दोन सुरू होतो, जिथले नगरसेवक आहेत विनीत पाऊलबुद्धे, रुपाली वारे, संध्या पवार आणि सुनील त्र्यंबके. इथे बोर्डही लावलेला आहे. आतमध्ये जर तुम्ही बघितलं तर एक कॉलनी जाते. दोन्ही बाजूला या साईडने, विशेषतः या साईडने जर तुम्ही बघितलं तर सगळा कचराच कचरा आहे. प्रभाग क्रमांक दोन मध्ये आपण आत्ताशी सुरुवात केली. आपण एकविरा चौकातून डाव्या हाताला फक्त आत वळालो आणि सुरुवात इथून अशी झाली. हे तुम्हाला यासाठी सांगावं लागतंय, चार महिन्यांनी निवडणुका आहेत महापालिकेच्या. आपला सिरीजचं नावच आहे बोंबाबोंब नकोच, जो असेल कामाचा तोच नगरसेवक म्हणायचा. त्यासाठी आधी नगरसेवकांची सगळी कामं बघून घ्या, चांगली पण वाईट पण. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तो आहे गावडेमळा. चार नगरसेवक आहेत. अनेकांचं म्हणणं रुपाली वारे या ठिकाणी मोडतात. त्यासोबतच चारही नगरसेवकांना आपण गृहीत धरूया, विनीत पाऊलबुद्धे, रुपाली वारे, संध्या पवार आणि सुनील त्र्यंबके. गावडेमळ्याच्या हे बघा आत्ताशी बंदिस्त गटार योजनेचं काम सुरू झालंय का, तिथे त्या नळ्या ज्या टाकल्या त्याच्यावरून आम्ही अंदाज बांधतो. इथून अशी पूर्ण लाईन कचराच कचरा. इथे जर तुम्ही इथून पाहिलं तरी कचराच कचरा. आणि रस्ते मात्र सिमेंटचे झालेले आहेत, तो त्या गोष्टीबाबत त्यांना मार्क्स आहेतच. रस्ते आम्ही जिथून जिथून फिरलो, जितके फिरलो, हे चैतन्य हॉस्पिटलच्या बाजून जरी बघितलं तुम्ही तरी रस्ता जो आहे तो सगळे सिमेंटचे झालेत पुढे मागे येताना. मात्र दोन्ही बाजूने कचरा कचराच दिसतोय आणि अंडरग्राऊंड अजूनही या ठिकाणी ड्रिकेजचं जे पाणी आहे ते जाताना दिसत नाहीये. म्हणजे गटारी ज्या आहेत त्या अजूनही इथे बंदिस्त नाही आहेत का, असा प्रश्न त्या निमित्ताने उपस्थित होतोय. माझ्या मागे जे आहे ते आहे सिद्धेश्वर देवस्थान. तिथे संग्राम जगताप यांच्या स्थानिक निधीतून सभामंडप देण्यात आलेला आहे आणि इथे आणखी एक पाटी आहे, सिद्धेश्वर देवस्थान शिवनगर, रस्ते मजबूतीकरण, डांबरीकरण, कॉन्क्रिटीकरण करणे, शिवनगर परिसरात गटार, प्रभाग क्रमांक दोन मध्ये. आणि खाली नगरसेवकांची नावं आहेत, महापौरांची नावं आहेत, ज्याच्यात रुपालीताई वारे, निखिल वारे, विनीत पाऊलबुद्धे, गणेश भोसले, संध्याताई पवार, सुनील त्र्यंबके, बाळासाहेब रेवजी पवार यांच्या माध्यमातून तो मंजूर आहे आणि कामं झालेली आहेत. कारण कामं झालेली आहेत तर आठ पाच दोन हजार बावीसचा हा बोर्ड आहे. आम्ही आत्ता जिथून एंट्री केली तर शेवटपर्यंत माझ्या मागेपर्यंत लोकांशी चर्चा केली, त्यांनी सांगितलं हा निखिल वारे यांचा वार्ड आहे. तर जवळपास सगळ्याच ठिकाणी जे आहेत ती रस्ते झालेली दिसली. जवळपास मी म्हणते एखादा दोन त्या गोष्टीमध्ये त्रुटी आहेत. फक्त ज्यावेळेस आपण या मंदिराकडे, सिद्धेश्वर देवस्थान मंदिराकडे एंट्री करतो गावडे मळ्याकडून, त्यापासून एकदम स्टार्टिंगलाच कचरा आणि काही प्रमाणावरती पाणी साचलेलं दिसतंय पावसाचं. तो रस्ताही पूर्ण अटॅच केलेला नाही, पण आतमध्ये जर पूर्ण आपण आलो तर पूर्ण रस्त्यांचं डांबरीकरण झालेलं आहे. इथे लहान मुलांसाठी प्लेग्राऊंड आहे, सभामंडप आहे. तर ओव्हरऑल प्रभाग क्रमांक दोन मधील सगळेच नगरसेवकांचं काम जे आहे ते चांगलं वाटलं. एक्सलंट मी म्हणत नाही, पण चांगलं वाटलं, व्यवस्थित वाटलं. आपण आणखी वेगवेगळे भाग जे आहेत ते पाहणार आहोत. पण आज लक्षात घ्या, आज आपण बोंबाबोंब नकोच, जो कामाचा तोच नगरसेवक म्हणायचा या सिरीज अंतर्गत आपण जवळपास सात प्रभाग फिरलेलो आहोत. आपण भिस्तबाग चौकापासून तर ते खाली फुलारी मळ्यापासून बोल्हेगाव, सावेडी उपनगर, भिस्तबाग चौक, वाणीनगर, यशोदानगर आणि आता इकडे गावडेमळा, एकविरा चौक, कोहिनूर मंगल कार्यालय असं सगळ्याच ठिकाणी बघितले. आणि हो, कसं आहे, मी जर एखादा रिपोर्ट जर स्टुडिओमध्ये बसून महानगरपालिकेच्या नगरसेवकांवर केला असता तर ती तुम्हाला रियालिटी वाटली नसती. पण आज आम्ही गेल्या सकाळी साडेसात वाजल्यापासून आता जवळपास साडे अकरा वाजत आलेले आहेत. वार्डा वार्डात फिरलो आहेत, प्रभागांमध्ये फिरलो आहेत, रियालिटी तुम्हाला दाखवली आणि त्यावरूनच ऑफ कॅमेरा अनेक नागरिक आपल्यासोबत बोललेत. ऑन कॅमेरा कोणीही बोलणार नाही, पण ऑफ कॅमेरा नागरिक बोललेत. त्यांच्यानुसार त्यांनी काही नगरसेवकांना मार्क्स दिलेले आहेत, ते मार्क्स आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता पुढच्या चार महिन्यात किती कामं होतात, काय होतात हे समजून घेणार आहोत. जे प्रलंबित प्रश्न आहेत त्याबाबत आपण नगरसेवकांसोबत बातचीत करणार आहोत, नगरसेवकांना त्या प्रश्नांबाबत जाब विचारणार आहोत. पण आजच्या सात प्रभागांनंतर आपण इथेच थांबतोय. टोटल सतरा प्रभाग आहेत. पुढच्या भागामध्ये उर्वरित प्रभाग घेऊयात. पण तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि खरं सांगा, बोंबाबोंब नकोच, जो असेल कामाचा तोच नगरसेवक म्हणायचा. तुमच्या प्रभागामध्ये कामाचा नगरसेवक कोण?